नमस्कार, मी सायली पाटील. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. 9 दिवस 9 कविता या उपक्रमाचा आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाची ही तिसरी कविता. कवितेचं शीर्षक आहे माय सावित्री, कवयित्री सायली पाटील. चुल मुलं आणि घर याची चौकट तोडली, शेण घेत अंगावरी तिनं वाचा गफोडली. जिचं घराबाहेर निघणं एक अपराध होता, बोट धरूनच तिचा तिनं शिकविली गीता. आता घेतली भरारी लागली उंच ती उडाया, आता घेतली भरारी लागली उंच ती उडाया, तिनं काढली पहिली शाळा म्हणून भक्कम झाला पाया. माय सावित्रीनं लिहिल्या किती लेकींच्या कहाण्या, माय सावित्रीनं लिहिल्या किती लेकींच्या कहाण्या, अखेर विझली ती ज्योत करून लेकींना शहाण्या. म्हणून म्हणलं आज जरा तिचे आभार मानावे, म्हणून म्हणलं आज जरा तिचे आभार मानावे, जिच्यामुळं शिकल्या लेकी तिची कौतुके करावे. सावित्रीमाई ऋण तुझे असे शब्दात फेडता येणार नाही, सावित्रीमाई ऋण तुझे असे शब्दात फेडता येणार नाही, पण तू पेटवलेली मशाल सदोदित पेटवण्याची आज तुझीच लेक देते ग्वाही, आज तुझीच लेक देते ग्वाही. धन्यवाद.